मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ, लौट कर वापस आऊंगा. ही वाक्य कानी पडताच डोळ्यासमोर उभं राहतं चेहऱ्यावर स्माईल असणारं आणि कोट घातलेलं व्यक्तिमत्व देवेंद्र गंगाधरराव फडणवीस. 2019च्या महाराष्ट्र विधानसभेच्या अधिवेशनात फडणवीसांनी केलेल्या भाषणातली ही वरची वाक्य. एक मॉडेल, सर्वात तरुण महापौर ते दुसरे महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री असा आहे फडणवीसांचा प्रवास. 2014मध्ये केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र या नाऱ्यामुळं म्हणजे अर्थातच नरेंद्र मोदींच्या करिश्म्यामुळं फडणवीस सत्तेत आले. पण यंदा मात्र फडणवीस आले ते स्वतःच्या कर्तृत्वावर आणि हिमतीवर. या प्रवासात अनेक चढउतार आले, त्यांच्यावर आरोप झाले, टीका झाल्या, पण फडणवीस यांनी शेवटी आपण महाराष्ट्राच्या राजकारणातलं चाणक्य असल्याचं सिद्ध केलं. हाच फडणवीसांचा राजकीय प्रवास पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तारीख होती 22 जुलै 1970. नागपूरमध्ये गंगाधर फडणवीस आणि सरिता फडणवीस यांच्या पोटी देवेंद्र फडणवीस यांचा जन्म झाला. कुटुंब अगदी सुशिक्षित आणि समाजशील. वडील गंगाधरराव फडणवीस महाराष्ट्र विधान परिषदेमधले आमदार आणि आई समाजसेविका. हाच वारसा देवेंद्र फडणवीस यांच्या अंगी आला. वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी वडिलांचं निधन झालं आणि घराची जबाबदारी आली देवेंद्र फडणवीस आणि मोठे बंधू आशिष फडणवीस या दोघांच्या अंगावर. देशात आणि परदेशात उच्च शिक्षण घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस नागपूरला परत आले. शिक्षण घेत असताना त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून सामाजिक कार्यात हिरिरीनं सहभाग घ्यायला सुरुवात केली होती. अगदी लहानपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सुद्धा त्यांची जवळीक होती. शिवाय वडील राजकारणात सक्रिय असल्यामुळं घरात मोठमोठ्या बड्या नेत्यांचं येणं जाणं असायचं. असं सांगितलं जातं की नितीन गडकरींना देवेंद्र फडणवीस यांच्या वडिलांनीच राजकारणात येण्यासाठी प्रोत्साहन दिलं होतं आणि त्यामुळंच नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस एकमेकांच्या अगदी जवळचे नेते बनले. अभ्यासात आणि राजकारणात हुशार असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचं राजकीय जीवन सुरळीतपणे चालावं यासाठी त्यांचे मोठे बंधू आशिष फडणवीस यांनी त्यांना पूर्णपणे पाठिंबा दिला. घराची सगळी जबाबदारी त्यांनी आपल्यावर घेतली आणि फडणवीसांनी त्यांच्या आयुष्यात यशस्वी व्हावं म्हणून त्यांना मोकळा हात दिला. देवेंद्र फडणवीस नावाच्या तेजस्वी सूर्याचा उदय होत होता. 1992 मध्ये नागपूर नगरपालिकेत देवेंद्र गंगाधरराव फडणवीस पहिल्यांदा कॉर्पोरेटर झाले आणि 1997 मध्ये वयाच्या अवघ्या 27व्या वर्षी सर्वात तरुण महापौर बनण्याचा बहुमान देवेंद्र फडणवीसांना मिळाला आणि साल 1999 उजाडलं. खऱ्या अर्थानं फडणवीसांचा राजकीय उदय झाला. 1999च्या विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा आमदार झाले. पुन्हा 2004च्या निवडणुकीत सुद्धा त्यांनी इथून विजय मिळवला आणि या दरम्यान नागपूर शहरामध्ये एका जाहिरातीत एका मॉडेलचा फोटो झळकला या मॉडेलला पाहून अनेक जण थक्क झाले, कारण तो मॉडेल होता त्यांचाच आमदार devendra fadanvis. त्यांच्या एका मित्रानं त्यांचे मॉडेलिंगचे फोटोज या जाहिरातीसाठी वापरले होते आणि त्यानंतर दिल्लीत भाजपच्या नेत्यांची बैठक होत असताना भाजपा नेते अटल बिहारी वाजपेयी यांनी फडणवीसांना पाहताच आइये मॉडेल विधायकजी असा उच्चार केला आणि devendra fadanvis मॉडेल आमदार म्हणून देशभरात चर्चेत आले. त्यानंतर 2009 मध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी आपल्या मतदारसंघातून विजय मिळवला, परंतु 2014 पर्यंत देवेंद्र फडणवीसांचा प्रवास नागपूरपासून महाराष्ट्रात होत होता. या काळात देवेंद्र फडणवीसांनी नितीन गडकरींपासून गोपीनाथ मुंडेंपर्यंत आपली जवळीक वाढवली होती. असं सांगितलं जातं की गोपीनाथ मुंडे यांच्या सहकार्यानं ते तत्कालीन भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींच्या जवळचे आमदार बनले होते आणि त्यामुळंच 2014 साली जेव्हा देशात मोदी लाट आली होती त्यावेळी महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांवर पडली. 2014च्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर shivsena आणि भाजपा युती तुटली, भाजप स्वबळावर लढलं आणि मागच्या निवडणुकीत अवघ्या 46 जागांवर असणारं भाजपा देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात 2014 मध्ये तब्बल 122 जागांवरती निवडून आलं. स्वतः देवेंद्र फडणवीसांसाठी ही एक मोठी उपलब्धी होती. महाराष्ट्रातल्या तमाम प्रस्थापितांना धुळीला मिळवत devendra fadanvis राज्यातले किंगमेकर म्हणून उदयास येत होते. 2014ला पहिल्यांदा नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान झाले आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी वर्णी लागली देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांची. सर्वात कमी वयात मुख्यमंत्री होण्याच्या यादीत फडणवीसांनी दुसरं स्थान पटकावलं होतं आणि प्रथम क्रमांकावर होते शरद पवार. पण हा संघर्ष फक्त सर्वात तरुण वयाच्या मुख्यमंत्री पदाचा नव्हता, तर ती स्पर्धा होती महाराष्ट्राच्या खऱ्या चाणक्याची. फडणवीसांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा एकूण 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करत 49 वर्षांनंतर अशी कामगिरी केली. ह्या 5 वर्षांच्या काळात त्यांनी अनेक नवीन योजना महाराष्ट्रात राबवल्या, त्या यशस्वी करून दाखवल्या आणि 2019च्या निवडणुकीला ते सामोरे गेले. तेव्हा सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेनं एकत्रित निवडणुका लढवत राज्यात बहुमत प्रस्थापित केलं. पण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेत मुख्यमंत्री पदाच्या वादामुळं राज्यातलं राजकीय समीकरण बदललं आणि कधी नव्हे ते काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि shivsena हे 3 पक्ष एकत्र येत राज्यात महाविकास आघाडीची सत्ता स्थापन झाली. पण यातच 23 नोव्हेंबरला सकाळी devendra fadanvis यांनी अजित पवारांना सोबत घेत मुख्यमंत्री पदाची दुसऱ्यांदा शपथ घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटणार अशा चर्चांना उधाण आलं, पण अवघ्या काही तासातच हे सरकार कोलमडलं आणि फडणवीसांना आपला राजीनामा द्यावा लागला. यानंतर सत्तेत आली महाविकास आघाडी. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, ajit pawar पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाले आणि महाविकास आघाडीचं सरकार राज्यात स्थापित झालं. पण आपल्या नेतृत्वातला पक्ष राज्यात सर्वाधिक जागांसह सर्वात वरच्या पोझिशनवर असताना सुद्धा आपल्याला विरोधी बाकावरती बसायला लागण्याची खंत, ती सल देवेंद्र फडणवीसांच्या मनात होती. पण सगळं होऊन सुद्धा फडणवीस शांत होते. 2019च्या निवडणुकीआधी मी पुन्हा येईनचा नारा फडणवीसांनी दिला.
शेवटी एवढंच सांगतो, मी पुन्हा येईन.
मी पुन्हा येईन.
आणि त्यावरूनच devendra fadanvis या व्यक्तीला सत्तेचा माज आहे अशी प्रतिमा त्यांची राज्यात निर्माण झाली. पण तरीसुद्धा फडणवीस शांत राहिले. त्यानंतर दिवस जात होते आणि 2.5 वर्षांनी eknath shinde यांनी shivsena पक्षात मोठं बंड केलं. शिवसेनेचे अनेक आमदार एकत्र करत त्यांनी devendra fadanvis यांच्यासोबत सरकार स्थापन केलं आणि अशावेळी फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार अशा आशा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनात पल्लवित झाल्या होत्या. पण अखेरच्या क्षणी पत्रकार परिषद झाली आणि फडणवीसांनी eknath shinde यांचं नाव समोर करत स्वतःचा मुख्यमंत्री पदावरचा हक्काचा त्याग केला. मग काही काळानं ajit pawarांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड केलं, ते सुद्धा सत्तेत सामील झाले. या सगळ्या प्रवासात देवेंद्र फडणवीसांवर पक्षफोडी राजकारणी असा गंभीर आरोप करण्यात आला. सत्ता प्राप्तीसाठी कोणत्याही थराला जाणारा नेता अशी त्यांची प्रतिमा झाली. या सर्व प्रवासात फडणवीस मात्र शांत होते, आखणी करत होते आणि नियोजन करत होते. आणि यात 2024ची लोकसभा निवडणूक आली. दरवेळीप्रमाणे मोदी शहा यांनी महाराष्ट्रात येऊन पवारांवर घणाघाती टीका करायला सुरुवात केली. पवारांना भटकती आत्मा असं म्हणून डिवचण्यात आलं आणि हेच डिवचणं महायुतीला महागात पडलं. महाविकास आघाडीची राज्यात सत्ता आली. महाविकास आघाडीनं मुसंडी मारत 31 जागा पटकावल्या. पण यातून फडणवीसांनी मात्र एक धडा घेतला आणि तयारी सुरू केली 2024च्या विधानसभा निवडणुकांची. ना त्यांनी पवारांवर टीका केली ना मी पुन्हा येईन असा नारा देत अति आत्मविश्वास दाखवला. त्यांनी फक्त केलेल्या कामांचा पाढा वाचायला सुरुवात केली. विजन महाराष्ट्राचं धोरण सर्वांसमोर व्यक्त करायला सुरुवात केली आणि त्याचमुळं पुन्हा एकदा महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांचा जलवा दिसला. महायुतीनं निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं, पण त्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या निवडीवरून राज्यात तर्कवितर्क लावले जाऊ लागले. पण यावेळी फडणवीसांनी राग दाखवला नाही ना नाराजी दाखवली, विश्वास ठेवला प्रक्रियेवर आणि आज फडणवीसांचा मुख्यमंत्री पदाचा shapathvidhi सोहळा पार पडतोय. मैं समंदर हूँ लौटकर वापस आऊंगा ही वाक्य फडणवीसांनी खरी करून दाखवली. फडणवीस पुन्हा आलेत. यावेळी सुद्धा सगळ्या प्रस्थापितांना मोडीत काढत फडणवीस पुन्हा आलेत. आता पुढची 5 वर्ष पुन्हा एकदा महाराष्ट्र देवेंद्र फडणवीसांच्या मार्गदर्शनाखाली चालत राहणार. या काळात त्यांनी असंख्य कार्यकर्त्यांची फळी उभी केली, पक्ष संघटना मजबूत केली आणि अनेक आमदारांना बळ देऊन त्यांना आपल्या जवळचं बनवले. अर्थात devendra fadanvis सध्याच्या घडीचे महाराष्ट्रातले सर्वात मातब्बर नेते बनत चाललेत. आता देवेंद्र फडणवीसांची पुढची 5 वर्ष कशी असतात, तो कार्यकाळ कसा राहतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. बाकी मंडळी, devendra fadanvis यांच्या या प्रवासाबद्दल तुमची काय मत आहेत? फडणवीस यंदाचा त्यांचा 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करू शकणार का आणि कसा असेल devendra fadanvis यांचा पुढचा 5 वर्षांचा काळ, याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.